नमस्कार. वयाच्या अवघ्या एकोणीसव्या वर्षी एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे तिच्या फ्लॅटच्या बाल्कनीतून कोसळून दुःखद निधन झाले. तिच्या निधनानंतर सर्वत्रच खळबळ माजली होती. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री दिव्या भारती हिचं तिच्या फ्लॅटच्या बाल्कनीतून पडून निधन झालं. तिच्या निधनानंतर सर्वत्रच खळबळ माजली होती. दिव्या भारती हिच्या निधनाला अनेक वर्ष लोटली आहेत, पण अद्यापही कोणीही अभिनेत्रीला विसरू शकलं नाही. पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी दिव्या भारतीने अखेरचा श्वास घेतला. पण मृत्यूच्या काही दिवसांपूर्वी अभिनेत्रीने तिच्या बाळाबद्दल वक्तव्य केलं आहे. सध्या सर्वत्रच सोनम खान हिने दिव्या भारती हिच्याबद्दल सांगितलेलं सत्य चर्चेत आहे. सोनम खान ही आजही कायम दिव्या भारतीचं कौतुक करताना दिसते. सोनमने अनेकदा दिव्याच्या नैसर्गिक सौंदर्याचं देखील भरभरून कौतुक केलं आहे. दिव्याच्या निधनाने बॉलिवूडचं मोठं नुकसान झालं. मृत्यूच्या काही दिवसांपूर्वीच दिव्या आणि सोनम यांचं फोनवर बोलणं झालं होतं. सोनम एका मुलाखतीत म्हणाली, चंद्र बघ, माझं होणारं बाळदेखील माझ्यासारखंच सुंदर असेल. दिव्या एक अशी अभिनेत्री होती जिच्यासोबत माझी घट्ट मैत्री होती. मात्र काहीच दिवसात तिने या जगाचा निरोप घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री दिव्या भारती हिचे सिनेमे आवडतात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.